तुम्हाला प्रश्न पडला असेल की आज नीरा भीमा सहकारी साखर कारखान्यावरती एवढी गर्दी काय आणि हा लवाजमा नेमका कशाचा आहे? तर आज भाजपचे ज्येष्ठ नेते, माजी सहकार मंत्री आणि राष्ट्रीय सहकारी साखर कारखाना महासंघाचे अध्यक्ष HARSHVARDHAN PATIL यांचा वाढदिवस आहे. आता हा वाढदिवस एवढा चर्चेचा का आहे आणि याची आम्ही चर्चा का करतोय? त्याचं कारण असं आहे की इंदापूर विधानसभेच्या निवडणुका अगदी दीड दोन महिन्यावरती येऊन ठेपलेल्या आहेत आणि त्यामुळं या HARSHVARDHAN PATIL यांच्या एकसष्टव्या अभिष्ट चिंतन सोहळ्याला राजकीय महत्व प्राप्त झालेलं आहे. आता इथं जी काय मंडळी आहेत त्यांच्याबरोबर आपण चर्चा करणार आहोत. तत्पूर्वी मी यांचे चेहरे तुम्हाला दाखवतो. ही सर्व जी मंडळी आहेत हे माझ्या माहितीप्रमाणे पन्नाशीच्या पुढची सर्वजण आहेत. म्हणजे ह्यांचा उत्साह बघितला तर हे प्रत्येक जण आपापल्या गावखेड्यापासून या ठिकाणी जमलेला आहे आणि ही सगळी वयोवृद्ध मंडळी आहेत. आता मला सांगा बाबा, तुमचं नाव काय आणि गाव काय,
अर्जुन किसन गायकवाड, बावडा गाव,
कुठून आला?
बावडा.
बावड्यावर.
बरं, कस काय एवढं लांब येणं केलं?
आणि भाऊमुळं हम्म
बरं, काय नेमकं नातं दोघाचं तुमचं?
आमचं ते आमचं मालक आहे या कारखान्यात.
हम्म हम्म बरं, फायदा झालाय कारखान्यापासून?
हम्म होय,
अनेक जण टीका करतात कारखान्यापासून फायदा नाही काय नाही.
फायदा नाही काय नाही, कसं
नाही, फायदा कसा नाही.
हम्म
हम्म, फायद्याशिवाय आहे का?
बरं, आता उद्याची निवडणूक लागेल इंदापूरची, कस काय होईल?
भाव निवडून येणार.
खात्री आहे तुम्हाला?
हा,
तुम्ही एकटं मत मारणार का बाकीचे पण मारतील?
सगळी सगळी.
होय. तुमचं नाव काय, कुठून आला तुम्ही?
पोपट बांधला गायकवाड, बावडा पेटवाडी.
कुठून आलात? बावडा पेठेवाडी.
हम्म सीमेवर
काय एवढं लांब येण्यामागे कस काय, सकाळी सकाळी काम घरचं सोडून आलात,
लय उपकार आहे त्यांचं.
काय एखादा किस्सा सांगाल?
हा माझा पाय मोडला होता
हम्म
व कोर्टातनं मला पैसे मिळवून दिलं, वकील दिला त्यांनी स्वतः.
हम्म हम्म
झालं मला माझ्या संग तारखेला येत होतं.
हम्म
ज्यावेळेस विधिमंडळ सदस्य नव्हतं ना त्यावेळेस माझ्या संग तारखेला येत होतं.
हम्म आता दहा वर्ष सत्तेत नाहीयेत तुम्ही, नाही दुरावला गेला.
काय
म्हणजे कसं होतं की राजकारणाचा सारेपट असतो, राजकारणाच्या सारेपटात माणूस सत्तेत नसले की बाजूला जातो.
काय नाही, आम्ही आमच्या पाच चार पिढ्या ह्यांच्याकडे जाईल.
बरं, आता पुढं कसं मग?
इथनं मोहर आणि माग म्हणजे त्यांच्या संग
हम्म
ती जिकडं तिकडं आम्ही.
पक्क ठरलंय.
हो,
कार्यकर्ते म्हणतात अपक्ष जायचंय, तुमचं काय?
कुठं बी जावा आम्ही इथं, कसं बी जावा, कुठं बी जावा, आम्ही तुमच्या
हम्म ओके. बाबा, तुम्ही कुठून आलेला आहात आणि तुमचं नाव गाव काय?
बावडा बावडा काशीनाथ शाहराव गायकवाड.
बावडा. बर, कस काय चाललंय वातावरण बावड्यामध्ये? पहिली शाखा सुरू झाली इंदापूर तालुका विकास आघाडीची.
झाली की आणि ह्या वेळेस बी झाली, अजून आता इथून पुढे बी चालूच आहे ते.
बर, हा, पण त्यावेळेस मला काय एवढे कार्यकर्ते गावातले मला दिसून आले नाहीत, कारण बावडा म्हटलं तर सहा सात हजार लोकसंख्या आहे बावड्याची, मग त्यावेळेस एवढं दिसून आलं नाही, कसं जमणार आहे?
बाहेर गावचे भरपूर सांगितल्यामुळं हा आहे की, पण कसं झालं, जे कार्यकर्ते सांगितलं तेवढेच कार्यकर्ते आलेले होते.
हम्म हम्म हम्म
कारण का माणसा अभावे, जाण्या गाड्या वाहण्याच्या अभावे माणूस वाहन नव्हती पाठवली.
हम्म
म्हणून सुद्धा नेमकं आमच्या मनात जिथं भाव जाणार आहे तिथं आम्ही आहे.
बावडेकरांच्या मनात काय नेमकं मग? हम्म हम्म यंदा फिक्स आहे म्हणायचं, त्यात काय अडचण नाही.
हा हा फिक्स शंभर टक्केच, हा अगदी शंभर टक्के होणारच आहे.
शाश्वती आहे तुम्हाला बदल होईल? का होईल? काय कारण काय नेमकं?
अहो ही आमची पब्लिक तशी आहे, असं ना का त्याचं आम्हाला काय घेणं देणं आहे.
पुढचा उमेदवार पण तगडा आहे ना, अजित पवारांची ताकद आहे, सत्तेत आहे जवळपास दहा वर्ष ते.
आम्हाला कमी जास्त बघणार मग आमची व्यक्ती, त्याच्यामुळं आमचं मालक हीच.
बर बाबा, तुमचं वय किती, नाव काय?
माझं वय बहात्तर.
बर, गाव, नाव?
पिंपरी. भगवान काटकर.
बर, कस काय आज लय लांब येणं केलं? वाढदिवस आहे, फोनवरून पण झाला असता की?
वाढदिवसाचे. हो, नाही नाही भेटून जायचं मला येऊन.
का बरं फोनवर झाला असता की? आता पावसा पाण्याचा एवढा लांब.
फोनवर काय एवढं हे असतं का, समक्ष भेटलेलं असतं चांगलं.
बर, मजा येत नाही. काय म्हणले मग भाऊ, नेत्यांना भेटला का?
काय नाही भेटलो की काय बोलणं काय नाही, फोटो बिटो घेतला आपलं, उभा राहिलो.
काय म्हणले? काय बोलणं काय झालं दोघात? बर,
त्यांना गर्दीमुळे काय बोलायला वेळ वेळ नव्हता.
हम्म इथं कार्यकर्ते नारा देत होते, लढायचे, जिंकायचे, कसं कसं लढणार आहे पण?
मग लढणारच की आता. ते आता काय विकास आघाडीत नाही नाही ते भाजप मला दोन पर्याय आहेत.
होय, नेमकं काय त्यात झुकतो कुठं राहील?
हा, झुकते राहील विकास आघाडी, झुकते राहणार.
का बरं तुम्ही आता बहात्तर पर्यंत पोहोचलेला आहात, काय नेमकं विकास आघाडी का परत खुणवते नेमकी?
हा,
काय नेमकं का वाटतंय?
मग
कारण तुम्ही जुनं खोड आहे,
साऱ्या माणसाला वाटतं अपक्ष भावने उभं राहावं.
कशासाठी?
हा,
पुढच्या उमेदवाराची भीती वाटते?
भीती नाही.
मग पुढचा उमेदवार तागडा आहे, दहा वर्ष सत्तेत आहे, आपण बाहेर आहे, मग विकास आघाडी राहिली तर राजकीय गणित जुळून येईल असं काय वाटतंय?
हा, भीती नाही. या वेळेला या वेळेला शंभर टक्के निवडून येणार भाऊ.
बर, काय कारण आहे नेमकं सत्ता परिवर्तन होण्याचं? तुम्हाला काय वाटतं? तुमचा अभ्यास काय सांगतोय?
Marathi लोक
कशामुळे गळटले लोक? कशामुळे? कारण काय गळटाचं?
विकास ठपकी झाला. सरकार काय झालं, दोन अडीच दोन अडीच वर्ष चाललं, त्यामुळं विकास बंद झा पडला.
हम्म हम्म बर, पण आता तर महायुतीचं सरकार आहे, तुमचा नेता त्यातच आहे, तालुक्याचे आमदार पण त्यातच आहेत,
हो, परंतु प्रतिनिधींनी हे करावं लागतं हो.
लोकप्रतिनिधी तर म्हणतात मी हजारो कोटी आणले, विकास झालाय, सातत्यानं तुमचे उदाहरणं मिळतात उलट तुमच्या बावड्या परिसरातल्या रोडचे याची सगळे.
सगळे सगळेच म्हणते, सग सगळेच म्हणते ते आम्ही निधी आणलाय, पण ते वापरला कुठं हेच कळत नाही ना.
बर,
हा, वापरला कुठं हेच कळत नाही.
म्हणजे ती ती शंका आहे. बर
निधी आणला म्हणते ती, बरं वापरला कुठं दिसून नाही दिसत अजिबात.
बर, विकास दिसत नाही तुम्हाला, त्याच्यामुळे हा बदल होईल.
हो.
बदल म्हणजे
बर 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 तुमचं गाव कुठलं काय आणि नाव काय?
मंगेश दिलीप कांबळे, बावडा.
बावड्यात सगळे बावडे गरज आहे. कसं आहे वातावरण बावड्यात?
वातावरण साहेबांच्याच मागे, HARSHVARDHAN PATIL साहेब.
बर, पण मागच्या इलेक्शनला तर बावडा मायनस होता.
मायनस मध्ये कसं आहे माहित आहे का, राजकारण दादा पवार साहेब फसवतो आमदार साहेबांना.
हम्म आता जुळून येईल काय?
हा, आता जुळून जरी नाही आलं तरी शेवट आपली पर्याय तर निवडलीच की विकासाकडे म्हणा एकलो चलो.
आता जुळून येईल? एकला चलो. बर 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 बर. काय तुम्ही कुठून आला? वय किती?
सत्याऐंशी.
सत्याऐंशी? इतक्या लांब काय करताय?
काय नाही, सिटी
जनतेची सेवा.
हा, कुठं?
सिटी सिटी बावडा.
मग हिता इतक्या लांब कसा आला तुम्ही?
बावर आमचा प्रेम आहे त्याच्यावर, बावर म्हणून आमची सत्ता आली म्हणून आम्ही तिथनं आला तरी काय नाही, पाऊस आला तर तेच सोडणार.
आपण पाऊस येईल जरा, झिमझिम चालू आहे, दोन दिवस झालं. मग भावसाठी काय पण यंदा कसं करणार आहे?
हा, काय फास यंदा शंभर टक्के
आणि मागच्या वर्षी कसं केलं?
शंभर टक्के नाही, पण कुणी दिलं नाही, कुणी नाही.
मग कुठं गणित चुकलं नेमकं?
आपण तर सोडलंच नाही. सत्याऐंशी वर वर्षापासून बाहेर कुठे गेलो नाही, आता कुठेच नाही.
हा बर, मग आता काय वाटतंय विकास आघाडीचं तोरण लागेल का?
शं शंभर टक्के लागणार.
बरं, का एवढा विश्वास काय सत्याऐंशी वर्षात?
स्वतःचा विश्वास झालं गेलं ते पहिलं वारं माणसाचं काय होतं, आता वारं माणसाचं संपून गेलं.
हम्म हम्म तुमचा न पाटील कुटुंबाचा स्नेह किती दिवसाचा आहे?
तर त्यांची पहिल्यापासून तुम्हाला काय म्हणलं मी,
लांबल्यापासून
हा,
पहिल्यापासून
म्हणजे ही यंदा विश्वास आहे.
विश्वास शंभर टक्के आहे.
भाऊ म्हणतात सातत्यानं आम्ही विचारतो, पण अजून काही निर्णय झाला नाही, ठरलेला नाहीये.
हम्म. त्यांना बोलता येणार.
आणि आपण भाजपमध्ये आहोत, महायुतीचं सरकार आहे, वरिष्ठ पातळीवर निर्णय होईल. अपेक्षा आहेत का फडणवीस साहेब किंवा भारतीय जनता पार्टी तुमच्या मनात आहे तसा निर्णय घेईल?
हा, ते सगळे सारखे नाही ना घेत, नाही घेत ना.
कोणता धोका वाटतोय?
ते बदल देते ना सतरा हजार सगळीच बदल देते ना ते पक्षवाले.
कोण बदलतंय? बरं, फडणवीस पण बदलतील वाटतंय काय?
हा, Ajit Pawar हो बदलतो, बदलतो ना.
हा, अहो नेता आहे तुमचा.
कशाचा नेता आहे, आम्हाला फसवतोय.
बर,
हा सांगतो तुम्हाला, तुमच्याशिवाय इंदापूर तालुका कोण.
पण तुमचं पालकत्व घेतलंय, तुमच्या नेत्याचं पालकत्व घेतलंय, जाहीर शब्द दिलाय त्यांनी तुम्हाला, तुमच्या नेत्याचं पालकत्व घेतलं.
हो घेतलंय काय म्हणून, पण ते नाही ना, खरा नाही ना, खरा नाही ना.
बर
पण तो जनतेनं निर्णय घेतला पक्षाचा.
बर, मग नेता ऐकल तुमचा, तुमच्या बरोबर येईल?
हो ऐकणार ते. हा, जनतेबरोबरच आहे ना आता.
आज काय शब्द दिला तुम्ही सगळे इथे आला होता?
हो, त्यांनी सांगितलं ना, तुम्ही जे जनता जे कौल दिली तोच कौल येईल.
बर, मग तुमच्या मनात काय मग?
हो, आमच्या मनात पक्ष भावने उभं राहायचं.
अपक्षच अपक्ष केलं तरच हे जुळणार आहे, आणि नाही केलं तर
हो हो, नाही केलं तर असंच तसं होईल.
राणात.
हो,
मागच्या सारखा
महत्वाचं वाक्य, जर अपक्ष झालो तरच विजय निश्चित, आणि जर अपक्ष नसेल तर धोका.
हा, निवडून येणार. हा.
म्हणजे हे मेन आहे, हे सांगताय. कुठलं गाव? गाव नाव काय?
बावडा.
बावडाच. सगळे बावडेकरच भेटले मला. तुम्ही लाकेवाडी.
लाकेवाडी.
लाकेवाडी महत्वाचं गाव आहे राजकीय पटलावर, नेहमी चर्चेत असतं. नाव काय तुमचं?
गोपीनाथ जिटोबा.
कस काय होईल लाकेवाडीत?
लाकेवाडी सगळी अपक्षच येणार, पवाराचाच गट येणार इकडे.
हा, कुठल्या?
इथं लाखेवाडीत
पवाराचा म्हणजे Sharad Pawar आंचा का कुठला?
Sharad Pawar ऐंशी टक्के येणार.
बर, मग मतदान कोणाला?
अपक्षित अपक्षित उभा राहावं लागेल भावला.
बर, मग जर अपक्ष उभा राहिले तर मग लाखेवाडीचं मतदान कोणाला पडेल?
आज सगळं भावनाच होणार.
आ का बरं?
होय,
मग पवाराचा गट आहे की तिथं,
अहो कोणाला बी असू द्या तरी होणार भावला.
तरी पण होणार.
होय, कारण कशाचं भाव लहानाचं मोठं केलंय भावच्या घराने
काय कारण आहे त्याच्या मागचं नेमकं? एवढं सेकंदात बदल का होतोय?
नाही नाही
आतापर्यंत.
हा
आम्ही त्यांचंच काम करणार, कोणाच करणारच नाही, अजिबात नाही.
बर बर, मग लाखेवाडीत पारडं फिरू शकतंय.
फिरले, पार फिरले.
किती किती?
अहो ऐंशी टक्के लाखेवाडी फिरली,
बर,
ही जी
पाठीमागेच फिरली.
यंदा नेता विधानसभेत फिक्स आहे म्हणावे.
हा शंभर टक्के नाही
पण पुढचा गडी बी कच्चा नाही हो, तुम्ही जरी म्हणत असला.
किती पक्का
कच्चा नाही तर त्या आधीच पक्का झाला होता, आता पक्का नाही ना तो.
ज्यांची अंगात ताकद आहे, ह्याच्या पाकत ताकद नाही.
जनतेच्या अंगात
काय एवढा राग कशामुळे? नेता हा तुमचा नेता आहे म्हणून की काम केले नाहीत म्हणून राग कशामुळे?
आज काय असून करायचं? काम कसलीच केली ती, सगळं लबाडच बाजार आहे.
नाही याच्यात काय बरं का,
तुम्ही गेलता काम घेऊन बरं नेमका?
काय घेऊन गेले, किती वेळा गेले, गावा बी जावा, काय नाही, नुसतं होय म्हणणे ढकलून लावणे.
बर
हा काहीच नाही,
बर,
काय काम आहे होय ते?
काहीच नाही, कामच
लोक म्हणतात काम केलेत,
अहो ते सरळ
अजिबात
विकास केलेला आहे.
म्हणला लाखेवाडीत सभेत कालच्या
कुठं केली कुठली केली.
बर,
आता एक मला म्हणायचं आहे,
तुमच्या पोरांची लग्न होणार नाही, पाणी सोडणार नाही,
हम्म, तुमच्या मनाने काय काम करायला पाहिजे होतं त्यांनी?
एक मला हा काहीतरी विकास पाहिजे.
कुठं संस्था नाही त्या पोरं लावाय पाहिजे कामाला.
कुठं संस्था नाही त्या, कुठं काय गोरगरिबाची लेकरं कुठं कामाला नाही ती,
भावने अपक्षात उभा राहावं एवढीच आमची
एवढी जी नाही
किंवा म्हणजे नुसतं निवडून जायचं आणि काय
विनंती आहे. शंभर टक्के भाव निवडून या.
बर
सत्कारालाच यायचं इथं असं म्हणजे त्या राष्ट्रवादीचा असा.
बर बर,
आणि आमच्या भावाला देखील अशी गचलांडी दिलेली आहे,
हम्म
फसवली ती
फसवते ती
हम्म,
भावाला फसवली ती.
फसवते ती भावला नेहमीच.
भाव आमचं पहिल्यापासून विश्वास.
हा भाऊ इमानदारीने त्यांचं काम करतोय.
आता लोकसभेला बटन दाबलं का तुम्ही लोकांनी?
कोणी कुणाला
अरे कुणाला दाबलं मग तुम्ही? तुतारी वाजवणाऱ्याला दाबलं का इकडं अजित
तो तरी
आता
पवारांचा उमेदवार होत गाड्याळाचं त्याचं दाबलं?
नाही नाही, आम्ही आम्ही तुम्हाला सांगतो, जी मतदान आम्ही केलं ती
हा
भाऊनी सांगितलं.
भावनी सांगितल्याप्रमाणे आम्ही मतदान केलेलं आहे.
बर,
आणि दुसरी गोष्ट अशी आहे की आपण आमचा भाऊ आयुष्यभर त्यांची कामं करत आलं, पण त्याला ऐन टायमाला दचका देऊन पाडलेलाच आहे.
इंदापूर मायनस का बरं गेलं मग? एवढं सगळं तुमच्या कार्यकर्त्यांनी काम केलं, भरणींच्या कार्यकर्त्यांनी काम केलं, तरी पंचवीस हजार पवारांनी मारलं.
अहो HARSHVARDHAN पाटलावर जास्त गुल्ले होते, पैसे खाणारे गुल्ले, त्याच्यामुळे.
काय कसं काय आम्ही
लक्ष्मी दर्शन चाललं.
हा.
हा आम्ही
अच्छा, ठीक आहे. काय एकंदरीत आताची परिस्थिती? तुम्ही इथं आलेला आहे, कसं चाललंय? गाव कुठलं?
पिंपरी बुद्रुक.
पिंपरी बुद्रुक. काय म्हणतंय वातावरण?
बोला, काय नाही, भावाला मतदान करणार आम्ही.
बरं, का बरं?
का बरं, आमचा नेता आहे पहिल्यापासून, आमचं कमी सत्तेच्या बाहेर असून सुद्धा आज पब्लिक कसं दिसतंय इथं, कशामुळं आहे?
पण दहा वर्ष सत्तेच्या बाहेर आहेत ना, कसं कशामुळे एवढं मग? तेच मग मला जाणून घ्यायचं.
हे केलेल्या कामाची पोचपावती आहे, केलेल्या कामाची पोचपावती आहे.
बर,
हम्म आणि ही गरीबाचा वाले आहे. नुसतं केंद्रात बोलायचं,
हा
हम्म हम्म,
गली गलीत भांडणं लावायची, ही मुख्यमंत्र्यांची कामं आहे. ती नेत्याच्या मागं कुणीच जाणार नाही. ती अपक्ष उभा राहिलं तर शंभर टक्केच भाऊच बसलं पाहिजे.
आणि नाही अपक्ष राहिलं तर
हा, धोकाच आहे ना, समोर दिसतोय
धोकाच आहे.
हा, दिसतंयच की आम्हाला.
ना आम्हाला. आज दहा वर्ष झालं धोका होत आलाय ना, आज काय होणार आहे?
बर, म्हणजे
चेडी खाऊन सणा पळालो आम्ही त्यांच्या माग.
पुढे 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 धोका आहे म्हणून तुम्ही आता सावध पावलं टाकताय.
भाऊने सांगितलं तसं घडलं काय? कारखाना सुद्धा धोक्यात आला, शेतकरी धोक्यात आला.
हम्म हम्म हम्म
काय झालं? गेलं सुद्धा नाही. ते सहा सहा महिने भावाला अडवणूक केली, कर्ज भरून घेतलं, कोणता ते सारंच रिटर्न सप्लाय त्यांचा बंद केलं, सारं देणं घेणं.
त्या वेळेला शंभर टक्के HARSHVARDHAN PATIL निवडून येणार.
आज बोंबलत बसायची वेळ आली आम्हाला. सहा महिने पंधरा सातचं ऊसाचं पैसे मिळाले नाही तर हे कोणामुळे झालं?
हम्म बर, आता हर्ष तुम्ही HARSHVARDHAN PATIL यांना जरी विकास आघाडीतून उभा केलं तर भरणे तिकडून Ajit Pawar गटाकडून उभा राहणार आहेत.
चूल पेटली नाही आमची, मटेरियल कुठं आणायचं? हा, असू द्या ना. अहो
Aappasaheb Jagdale नाव पण पुढे आहे Sharad Pawar गटाकडून.
अहो असू द्या, ज्याला बहुमत देणार आहे त्याला तोंडात साखर घालून गेल्यावरच बहुमत असत.
आपण लोक म्हणतात मराठ्याची मतं फुटतील, आप्पासाहेब चांगले आहेत, रोखठोक आहेत.
असं किती जरी असलं काय जरी झालं तर ज्याला द्यायचं त्यालाच मतदान पडणार.
बर,
हा, असं
हे मात्र गॅरंटी.
काय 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 आप्पासाहेब चालतील का?
आहे आत्मविश्वास.
लाखेवाडी जरा जवळ आहे सराटीपासून,
नाही, नाही. किती जवळ रोजच्या संबंध असतात
किती जवळ आहे.
संबंध आहे तुमचा, मग
पण नाही आहे की संबंध, पण नाही चालणार.
होय की,
भाव चालणार.
पण नेता परखड आहे असं जनता म्हणते.
अहो भाव चालणार, लाखेवाडीत भाव जास्त चालणार.
बर,
कळून चुकलंय ना.
आम्ही तुम्हाला चॅलेंज देऊन सांगतो, शंभर टक्के भाव निवडून येणार म्हणजे न्याय येणारच.
हा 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 बर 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 बर.
कारण कारण आम्हाला गचलांडे
तर
झालं की आता काय?
बसले.
हे सामान्य माणसं आहेत आणि सामान्य माणसांच्या या भावना आहेत. आज खरं तर HARSHVARDHAN PATILांचा एकसष्टावा वाढदिवस आहे. प्रत्येक वाढदिवसाला ते बाहेर असतात आणि या वर्षी पहिल्यांदाच ते या वाढदिवसाला इथं उपस्थित राहिले. भले कारण काही असो, एकसष्ट म्हणून असो किंवा उद्याच्या दोन महिन्याच्या विधानसभेच्या निवडणुका असो, प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने प्रयत्न करतोय. मात्र मला सांगायचं आहे की गेल्या दहा वर्षापासून राजकीय पटलावरून HARSHVARDHAN PATIL बाजूला आहेत. सत्तेच्या चाव्या त्यांच्याकडे नाही आहेत, पण ही सामान्य माणसं जी आहेत ती आज जी पन्नास साठीच्या घरातली इथं उपस्थित राहत आहेत, हे उद्याच्या विधानसभेच्या दृष्टीनं बरंच काय सांगून जात आहे.